श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1455व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध एकादशी, शुक्रवार, दिनांक 19 एप्रिल 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 28/1/1991, बैठक क्रमांक 132. परमपूज्य सद्गुरूंनी 28/1/1991 रोजी सत्संगाच्या बैठकीला प्रत्यक्ष हजर राहून दिलेला दिव्य संदेश. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज वर्षभर चालणाऱ्या सत्संगाची या वर्षाची शेवटची बैठक आहे. बहुतेक आतापर्यंतच्या काळाचा जर विचार केला तर प्रतिवर्षी बैठक होत आहे आणि त्या बैठकीला मी हजर राहतो. प्रकृती स्वास्थ्य नसल्यामुळे एवढा मोठा ताण मला सोसेल का? कारण मी वर्षभर घरी बसून असतो व 8 दिवस येथे राहतो असं काही नाही आहे. पण यावर्षी असं माझ्या मनात येऊन गेलं की तुम्ही लोक या ना त्या कारणास्तव नगरला येतच असता. आल्यावर माझ्याकडनं 2 शब्द ऐकायला मिळतातच, दर्शनही मिळतं, आशीर्वादही मिळतात. मला खरोखर जर स्वास्थ्य लाभलं तर मुंबईला येण्यास माझा काहीच विरोध नाही. हे जे मी आपल्याशी बोलतोय हे मुंबईला येऊ नये यासाठी नाही. मी वाडीला 40 वर्षे जाणारी व्यक्ती, पंढरपूर, वाडी, कोल्हापूर असं अखंड 40 वर्षे चाललेलं आहे. पण केवळ या प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे यंदा मी वाडीला जाऊ शकलो नाही. देवाची कदाचित अशी इच्छा असेल की माझी तपश्चर्या पूर्ण झालेली आहे, त्यामुळे आता मी येऊ शकलो नाही तरी चालेल. जसं ताकातून लोणी निर्माण होतं पण ते पुन्हा ताकात मिसळत नाही, ते पुन्हा का ताकात मिसळत नाही तर त्या लोण्याला पूर्णत्व आलेलं असतं. अशी कदाचित त्याची इच्छा असेल की त्याला ज्या अवस्थेपर्यंत मला न्यायचं होतं तोपर्यंत त्यांनी तपश्चर्या, परिश्रम, कष्ट हे करून घेतलेले आहेत आणि आता हा देह फक्त परोपकारासाठीच उपयोगी यावा, लोकांना अनुग्रह करण्यासाठी उपयोगी यावा म्हणूनच कदाचित माझ्या डोक्यात ही कल्पना आली असेल. ही गुरुपरंपरा अनादी काळापासून चालत आलेली परंपरा आहे. मुळात गुरुपरंपरेमध्ये शिव हे आद्य गुरु मानले जातात, त्याबरोबर ब्रह्मा आणि विष्णू यांनाही गुरु मानलं जातं. हीच गुरुपरंपरा ही पुढे चालू ठेवलेली आहे.
तुम्ही गुरुपरंपरा स्तोत्र जे वाचता त्यात सुरुवातीला हे आहे, शिवम ज्ञानोपदेष्टारम विष्णू धर्मोपदेशकम विधी वेद प्रवक्तारम गुरुमूर्तित्रयम भजे. हे जे त्रिमूर्ती आहेत हेच मुळात गुरु आहेत आणि याच त्रिमूर्तीने नाना प्रकारची रूपे धारण करून हा धर्म आतापर्यंत टिकवलेला आहे. त्याप्रमाणे आपलं कार्य. मला एकदा असं स्वप्न पडलं होतं की मी गाणगापुरामध्ये आहे
आणि गाणगापुरातच रस्त्याने चाललो असताना एका ठिकाणी एक भिक्षुक उभे आहेत, तर ते तीर्थ देत होते दुसऱ्यांना. मी पण तीर्थाला हात पुढे केला. त्यांनी मला काय सांगितलं माहिती आहे का? ते म्हणाले, मला तुझ्याकडून वेदशास्त्राचं काम करून घ्यायचं आहे, तेव्हा तुला जास्तीत जास्त जेवढे पावित्र्य टिकवता येईल तेवढे टिकव. मी जागा झालो.
आमच्या गुरुपरंपरेत असा एक नियम आहे की दृष्टांतरूपी आम्ही दिसतो, भक्तजनां घरी वसतो, निर्धार धरी मानसी. या दृष्टांताचा विचार केला असता आपल्या गुरूंनी आपल्याला प्रत्यक्ष आज्ञा दिली नसली तरी स्वप्नात येऊन सांगितलं, हे मला फार आश्चर्य वाटलं. पण गुरुवाक्य मज कारण माते न करी निर्वाण, वेचीन आता माझा प्राण,
गुरु निरोपे करीन मी.
माझ्या गुरूंनी मला घालून दिलेली आज्ञा तसा विचार केला तर
माझ्या गुरूंची आणि माझी प्रत्यक्ष भेट झालेली आहे.
पण आज मितीपर्यंतही मी कधी त्यांना विचारलं नाही. प्रत्यक्ष भेटत असताना किंवा तुमची माझी भेट होत असताना, देवा तू मला दृष्टांतरूपी का सांगितलंस, तो विषय कधीही मी हाताळला नाही. मला एकच माहिती होतं, त्यांनी स्वप्नात येऊन सांगितलं काय, प्रत्यक्ष सांगितलं काय, त्यांच्याबद्दल आपल्याला अविश्वास दाखवायचं काय कारण आहे. आणि कार्यामध्ये नाना प्रकारची विघ्ने आली, लोकांचे अपवाद आले की हे एवढं मोठं कार्य यांनी हाती घेतलं खरं, पण यांना कसा काय प्रतिसाद मिळणार, लोक यांच्या बाजूने कसे होणार, अशी काही सुज्ञ माणसं मला मधल्या काळामध्ये भेटली होती. काही माणसांनी मला असं सांगितलं की आपण ह्या विषयात पडू नका, हे कार्य फार अवघड आहे. पण माझी गुरूंवर एवढी निष्ठा होती की ज्यांनी मला स्वप्नात येऊन सांगितलं की मला हे तुझ्याकडून कार्य करून घ्यायचं आहे, त्यांना वास्तविक मी प्रत्यक्ष विचारू शकलो असतो की देवा मला हे जे स्वप्न पडलं ते चुकीचं तर नाही ना?
माझा स्वभाव असा आहे की माझ्या गुरूंनी माझ्या स्वप्नात येऊन ज्या अर्थी मला सांगितले ती आज्ञा मी पाळतो की नाही हे कदाचित पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन असेल, पण मी कशाचा विचार न करता अखंड प्रयत्न करून वेदविद्येचे कार्य हाती घेतलं
आणि वेदविद्या संवर्धन करण्याचं कार्य हाती घेऊन आज ते सुरू पण झालेलं आहे.
मी माझ्या गुरूंच्या आज्ञेप्रमाणे या कार्याला सुरुवात केली. शिष्य असे असावेत की एकदा गुरूंनी आज्ञा केली की ती आज्ञा खरंच आहे हे तपासून पाहू नये, अन्यथा दुसरा मनुष्य माझ्या स्वप्नात येऊन मला सांगेल असं मला तरी काही वाटत नाही. तसं तुम्हा लोकांना काही काही वेळेला मी स्वप्नात येऊन दर्शन देतो. मी जरी येत नसलो तरी माझे गुरु येतात. मी काही तुमच्या स्वप्नात येण्याला पात्र नाही, पण माझे गुरु माझे रूप धारण करून तुमच्या स्वप्नात येऊन तुम्हाला दर्शन देतात, ही खरंच त्यांची योग्यता आहे. तसे तुम्ही लोक याच्यावर विश्वास ठेवा की तुम्हाला स्वप्नातून ज्या वेळेला दर्शन होईल त्यावेळेला देवांनीच ते रूप धारण करून तुम्हाला ते दर्शन दिलं आहे, कारण त्यांचं वाक्य आहे,
दृष्टांतरूपी आम्ही दिसतो, भक्तजना घरी वसतो, निर्धार धरा मानसी.
तुम्ही सर्वांनी असा निर्धार केला पाहिजे
की आपल्या गुरूंचं रूप घेऊन जर देवाने आपल्याला दर्शन दिलं असलं तर दोघांचे दर्शन एकाच वेळी झालं
असं समजायला काही हरकत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.